सामन्याला सुरुवात झाली. किमया पॅकर्स विरुद्ध DJ Mayank Super Kings या दोन संघांमध्ये लढत तुम्हाला पाहायला मिळेल. पहिल्या ओव्हरचा खेळ सुरू झाला. पहिल्या बॉलवरती सिंगल, त्यानंतर दुसऱ्या बॉलवरती विकेट. 1-1 ही परिस्थिती किमया पॅकर्सची. नो +1, 2 धावा मिळतात. धावसंख्या 3. हर्षित हर्षाला नवीन फलंदाज ड्राईव्ह केला. क्षेत्ररक्षक आहेत समोर. एकच धाव येते आपण पाहतोय. सिंगल. धावसंख्या पुढे 4. 4 runs on board. फटका चांगला, क्षेत्ररक्षक आहेत समोर. चांगलं क्षेत्ररक्षण देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. धावसंख्या 5. पुढ्याला ड्राईव्ह केलाय, नाही, रनआउटची संधी होती पण बॅटर पोहोचला सेफली. धावसंख्या 6.
चला वेळ थोडा कमी घ्या. 7 धावा धावफलकावर पहिल्या ओव्हरनंतर 1 विकेट गमावली आहे. किमया पॅकर्सने सोडून दिला व्हाईट बॉल. अतिरिक्त धावेचा इशारा. स्वीप केलाय ऑन साईडला, फक्त दिशा दिली आहे. फाईन खेळलं, 1 रन मिळते. केपी बॉल तयार, ड्राईव्ह केलाय, समोर फिल्डर, 1 रन कंप्लीट. धावसंख्या 10, 10. सोम कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. टॅप केलाय, चेक करतायत पंच. 1 रन पूर्ण झाले. धावसंख्या 12. 1.4 षटकाचा खेळ संपला. 12 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. ऑनलाईन देखील बरेचसे प्रेक्षक आपल्याला जोडलेले पाहायला मिळते, त्या सर्वांचं स्वागत आहे. बॉल यावेळेस देखील आपण बघतो टॅप केला गेलाय, सिंगल मिळते. एकेका धावेने धावफलक पुढे चाललाय बघा. 1 to 4 नाही इथे, फक्त 1 and 4. एक धावा मिळतील किंवा 4 मिळतील असं स्वरूप आहे इकडे. त्या क्रीडांगणाचा अगदी आपण परिसर पाहिला तर अगदी त्या प्रकारे त्या सिच्युएशननुसार प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे क्रिकेट खेळले जातं. कुठे 1 to 4 format, कुठे 1 and 4, कुठे सी सर्कल, कुठे सर्कल बाउंड्री. एक रन इथे मिळते. नो +1 म्हणजे 2 धावा असतील. धावसंख्या 15 वरती, 15, स्टील 1 to go. एका चेंडूचा खेळ शिल्लक. या बॉल नंतर दाखवा.
फक्त दिशा दिली, शेवटच्या बॉलवरती सिंगल मिळाली. षटक क्रमांक दुसरा देखील इथे पूर्ण होतं. 2 षटकांच्या अखेरीस 16 धावा धावफलकावरती. स्क्रीनवर सध्या तुम्ही पाहू शकता विहंगम दृश्य तुम्हाला पाहायला मिळेल. मराठा विभाग प्रीमियर लीग, मराठा विभाग क्रिकेट संघाने आयोजित केलेली ही स्पर्धा. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपलेले क्षणचित्र, बर्ड I view हे विहंगम दृश्य तुम्हाला सध्या स्क्रीनवरती पाहायला मिळेल. खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं तर पक्ष्यांना वरून आकाशातून स्पर्धा कशी दिसते हे दाखवलं गेलं आपल्याला स्क्रीनवरती. फार सुंदर दृश्य होतं. व्हाईट बॉल, अतिरिक्त धाव, धावसंख्या एक्स्ट्राच्या मदतीने पुढे 17वरती. 17चा खतरा कोणाला असेल पाहूया. 17 जुलै 1947 रेवसला रामदास बोटनेकर अपघात झाला होता आणि काळा दिवस म्हणून त्या दिवसाला मानलं जातं, संबोधलं जातं. सिंगल मिळाल, धावसंख्या 18. 18. नीरज जळगावची स्पर्धा मी कव्हर केली होती एक, तिथे 17 हा आकडा मात्र असा राहिला होता की दुसऱ्या दिवसामध्ये त्या स्पर्धेत दुपारी ठीक 2 वाजल्यापासून ते 6 वाजेपर्यंत जवळपास 10-10 ओव्हरच्या मॅचेस तिथे 4 कव्हर झाल्या होत्या. पण लक्षात ठेवा 17 या आकड्यावरती दोन्ही डावात प्रत्येक संघांचे 2-2 विकेट जात होते. म्हणजे फलंदाजांसाठी 17 आकडा मात्र मात्र आपण पाहतोय खरं तर कठीण राहिला होता. विहंगम दृश्य सध्या तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळेल. बर्ड I view, पक्ष्यांना वर आकाशातून ही स्पर्धा कशी दिसते ते आपल्याला दाखवलं जाते. ललित लॉफ्टेड खेळलाय, फटका फसलाय, विकेटचं पतन आपल्याला पाहायला मिळतं. दोघांना एकमेकांचे डावपेच माहिती आहे, मित्र आहेत दोघं आणि ते मात्र एकत्र असतात का? दो जिस्म एक जान. MVPL बघा, बर्ड I view करता ड्रोन कॅमेऱ्याने टिपलेले एक क्षणचित्र उद्घाटन सोहळ्याप्रसंगी. या सगळ्या गोष्टी तुम्हाला टेलिव्हिजन स्क्रीनवरती सध्या पाहायला मिळतात. आमच्या ड्रोन पायलटने हे सगळं क्षणचित्र टिपलंय. व्हॅलिड डिलिव्हरी असेल पंच, डॉट बॉल. इथे कॉलिंग आणि इथे बघा धावचीच्या स्वरूपामध्ये फलंदाज बाद होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. विकेटचं पतनाबाबत रन आउटच्या माध्यमातून किमया पॅकर्स संघाला लागतोय आणखीन एक झटका.
Cleared.
चला टॉससाठी तयार राहा आपण. दोन्ही संघाचे संघनायक पुढील माऊली आणि SNCC. माऊली आणि SNCC.
हॅलो हॅलो. विकास कदम आणि सुनील गावडे यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. यांनी स्टेजवरती.
लक्षात ठेवा, टार्गेट 23चं होतं, पण 2 धावांची पॅनल्टी आहे, त्या ॲड करून टार्गेट 26 असेल. Toss win Mauli 11 elected to ball first. त्यानंतर महाकाल आणि चिन्मयी आपले खेळाडू तयार ठेवा. महाकाल आणि चिन्मयी आपले खेळाडू तयार ठेवायचं.
26 करत असताना पहिला बॉल सिंगल मिळाली. पहिल्या बॉलवरती DJ Mayank Super Kings विरुद्ध किमया पॅकर्समध्ये मॅच तुम्हाला पाहायला मिळेल. 26 करायचा होता, पहिल्या बॉलवरती सिंगल, त्यानंतर फलंदाज बाद होतोय आतिश राणे. आपण DJ Mayank Super Kings आणि किमया पॅकर्समध्ये मॅच आहे. 26 टार्गेट आहे. पहिल्या बॉलवरती एक मिळाल, त्यानंतर विकेट नितील आपण पाहतोय बॉलिंग मार्कवर. ललित ड्राईव्ह करतोय, फटका चांगला आहे पण एकच धाव. हे बंदिस्त जाळ्यातले क्रिकेट आहे. बघा तुम्हाला समोर अगदी एक रन पाहतायत, अगदी स्ट्रेट ड्राईव्ह केला जेव्हा तुम्हाला 4 मिळतील.
झाले एवढी चांगली नाही. 4 चेंडू 3 धावा. सुंदर असा एक रनसाठी किती पाहिजे, किती पाहिजे? 13 बॉल 1 रनसाठी 12 चेंडूत 21 धावांची गरज.
पुढचा षटक घेऊन येतोय तो हर्षी रोनित सावंत. रोहित विकेटवरती सावली पडते प्रथमेश. Rohit Chavan bowling mark. एक रनसाठी टोललेला चेंडू. दुसरा सुंदर अशी गोलंदाजी केली ती रोहित चव्हाण यांनी आणि हा पंचांचा निर्णय not out. एक धावा 22च्या रूपात. परत एकदा रोनित सावंत एक धावासाठी खेळलेला आहे ऑफ साईडच्या रूपात. प्लेट आहे त्यामध्ये तू का? पुन्हा एकदा ललित सुंदरसा शॉट मारला होता पण आउट, रनआउटच्या स्वरूपात ललित नेलानी. 8 चेंडूत 18 धावांची गरज DJ Mayank super Kings या संघाचा. नवीन फलंदाज आलाय तो कुणाल पोईपकर. सुंदर असा ड्राईव्ह केला होता पण फक्त एक धावासाठी. स्ट्राईकवर आलाय तो कुणाल पोईपकर.
सुंदर अशी गोलंदाजी केली पण कीपर कडून चूक झाली आहे एक धावासाठी. वाईट चेंडू, वाईट +1. 7 चेंडूत 15 धावांची गरज. सुंदर फ्लिक केला होता एक धावांसाठी. शेवटचा षटक घेऊन येतोय हर्षी. 6 चेंडूमध्ये 14 धावांची गरज DJ Mayank super Kings या संघाला. रोनित सावंत स्ट्राईकवर. सुंदर अशी कॅच शुभ्रांत राय, मोठा मासा. नवीन बॅट्समॅन येतो तो संचल. आत्महत्या केली आहे सचल यांनी, आउट. आता DJ Mayank या संघाला 4 चेंडू 14 धावांची गरज. सुंदर असा ड्राईव्ह केला होता एक धावांसाठी. स्ट्राईकवर Kunal Boipkar. No ball, run out. Not out. Mayur Kamble यांनी बेल्स नाही उडवलेली, बेल्स ग्राउंडवर पडली पाहिजे. मयूर कांबळी, बेल्स ग्राउंडवर पडली नाहीये.
हॅलो हॅलो, कोणीच बाहेरून कॉल नाही द्यायचा आहे.
चौकार मारलाय कुणाल पोईपकर यांनी. एक चेंडू 9 धावांची गरज. एक धाव. सामना जिंकलाय तो.